5 वाजता बालगंधर्वला प्रयोग होईल आणि त्याच्यानंतर आमचं हे नाटक तू म्हणशील तसं पूर्ण होईल, हे नाटक थांबेल. पण हां, आमचं हे नाटक आता आजचा शेवटचा प्रयोग आहे इथला. आत्ता हा 449वा झाला, संध्याकाळी 450वा करून आम्ही थांबतो. आत्तापर्यंत या नाटकाला तुम्ही खूप सांभाळलं, प्रतिसाद दिलात आणि आजही दिलात, आम्हाला खूप छान वाटलं. हे नाटक आमच्या सगळ्यांसाठीच खूप खास आहे. एकतर आम्ही चौघांनी एकत्र येऊन केलेलं हे पहिलं व्यावसायिक नाटक आहे. जेव्हा हे नाटक 2017-18, 2019ला आलं तेव्हा आमचे कुणाचे चेहरे असे लोकांना फार माहिती माहिती नव्हते. थोडंफार कुठेतरी टेलिव्हिजनवरती पाहिलं असेल किंवा काही, पण प्रशांत दामलेंनी या निर्मात्याने आमच्यावरती विश्वास ठेवला आणि 400 प्रयोगांच्या पुढे यांची गाडी आणली. हे नाटक अनेक अर्थांनी खास आणि पहिलं एवढा करता आहे की मी हे लिहिलेलं 2014 साली लिहिलं होतं. 2014 साली मी लिहिलेलं हे पहिलं व्यावसायिक नाटक, प्रशांत दामलेंनी ते काम करत नसताना प्रोड्यूस केलेलं हे पहिलं व्यावसायिक नाटक, प्रसाद ओक यांनी दिग्दर्शित केलेलं पहिलं व्यावसायिक नाटक आणि मला हिरो म्हणून काम दिलेलं माझंच पहिलं लिहिलेलं आणि पहिलं नाटक. तर त्याच्यामुळे असं हे अनेक अर्थांनी आमच्या चौघांसाठी हे नाटक खास आहे आणि तुम्ही साथ दिलेलं हे आमच्यासाठीचं फार लक्षात राहील असं नाटक. तर आत्तापर्यंत साथ दिलीत, अशीच साथ कायम ठेवा. इतरही नाटकं आहेत, नियम वाटी लागू, कुटुंब कीर्तन, पण छान छान भेटत राहा. पुन्हा पुन्हा भेटूया. Thank you so much. Thank you. Selfie घेऊया का एक?